हॅलो, हाय, नमस्कार, welcome to my YouTube channel. तर चला, आज आहे गुरुपौर्णिमा, तर तुम्हा सर्वांचं सर्वात आधी स्वागत आहे. तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून. ओके, तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर आज आहे गुरुपौर्णिमा, तर मी गुरुपौर्णिमा विशेष काय बनवत आहे नक्की व्हिडिओमध्ये बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला आता हे मी काय बनवत आहे हे बघून तर कळालंच असेल, पण तरीही संपूर्ण व्हिडिओ बघा आणि कसा वाटला पूर्ण मेनू आजचा नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि गडामान मी ना तुमच्याकडून एक गोष्ट नाराज आहे की तुम्ही कोणीच लोक कमेंट करून सांगित नाही. का बरं सांगत नाही मला सांगा तुम्ही. ओके, तुम्हाला जे दिसतं जसं दिसतं त्याची कमेंट करा ना, फक्त वाईट कमेंट नका करू, बरोबर आहे. आणि व्हिडिओ स्किप अजिबात करायचं नाही, अजिबात म्हणजे अजिबात नाही. तर तुम्ही बघू शकता मी तर थोडीशी तयारी करून घेतलेली आहे, अजून त्याच्यामध्ये दूध वगैरे टाकायचं बाकी आहे. तर म्हटलं तोपर्यंत चला भाजी चपात्या करून घेऊ. तर मी एका साईडला लाईव्ह लावून दिली, म्हटलं चला लाईव्ह कर घेता घेता स्वयंपाक करू, म्हणजे स्वयंपाकही होईल, लाईव्हही होईल. आणि बघू आज आता नवीन चॅनल आम्हाला किती सपोर्ट भेटतो आहे. तर तुम्ही बघू शकता मी ते कांदे वगैरे कापून घेतले लाईव्ह घेतानाच. तर ते धुवून वगैरे मस्त तिला फोडणी दिली मी, लसूण जिरं टाकून. बघू शकता इथे माझे वांगे वगैरे कलसून झालेले आहे. तर पिल्लूचे पप्पा आले तुम्हाला खीर वगैरे बनवायची आहे, तर म्हटलं तोपर्यंत थोडीफार भाजीची तयारी करून घेते. तर तुम्ही इथं बघू शकता मी कांदा लसूण हळद आणि तिखट आणि मीठ टाकून इथे कांदे परतून घेतले आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट पण टाकलेला आहे. आणि म्हटलं चला वांग्याची भाजी बनवू. तर कोणाकोणाला वांग्याची भाजी आवडते नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि स्किप नका करू हां, मी सांगते. आज तुम्ही स्किप जर केलं ना तर तुम्हाला काहीच कळणार नाही. तर तुम्ही बघू शकता मी तर वांग्याच्या भाजीला फोडणी दिली, त्याच्यात पाणी वाढवलं. आता इथे मिस्टर आलेले आहे, त्यांनी आणलेलं आहे दुकानातून दूध. तर म्हटलं चला बाकीची जी तयारी बाकी आहे खीरची ती करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता मी त्या काजू बदाम थोडे कचून घेतले तेलामध्ये आणि त्यात दूध आणलेलं होतं पिल्लूच्या पप्पांनी, तर त्याला मी गरम करायला ठेवलेलं आहे. आणि थोडंसं ते तापल्यावर त्याच्यात मी शेवळ्या टाकणार आहे. तर तुम्ही पण शेवाळ्याची खीर बनवता का, कोणाकोणाला शेवाळ्याची खीर आवडते नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आजच्या व्हिडिओमधला कोणता मेनू कोणाला आवडला नक्की कमेंट करून सांगा. तर तुम्ही तर बघू शकता मी कलसलेली जी शेवाळी होती ती टाकलेली आहे, थोडी तिला लालसर करून घेतली म्हणजे तांबूस करून घेतली.
तर तुम्ही बघू शकता इथं मस्तपैकी झालेली आहे खीर, तुम्ही बघू शकता मी तिला मिक्स करत आहे. तर हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी इथं देवाला नैवेद्य काढला होता संपूर्ण, तर ते नैवेद्य दाखवायसाठी पिल्लूचे पप्पा आणि पिल्लू दोघंजण हे करत होते, नैवेद्य दा दाखवत होते. तर माझा स्वयंपाक चालू होता, मी त्यांना म्हटलं तुम्ही दाखवा नैवेद्य, मी घेते म्हटलं व्हिडिओ. तर तुम्ही बघू शकता आता इथे मिस्टर बसलेले आहे नैवेद्य दाखवायला. तर ते त्यांच्या हिशोबा म्हणजे करता ते, त्यांना तसं काही नाही, वेळ पाहिजे फक्त. तर तुम्ही बघू शकता तिथे पिल्लूचे पप्पा आणि पिल्लू बसलेले आहे. तर ते ता ताटाला हळदी कुंकू लावून नैवेद्य देत आहे मग. ओके, तर आजचा मेनू कोण कोणाला आवडला आणि सगळ्यात जास्त कोण कोणकोणता आवडला हे पण कमेंट करून सांगा, विसरू नका. आणि पिल्लू पण म्हणायचा त्यांना पप्पा इकून नका लावू तिकून लावा, पण कसे मोठ्या माणसांना कळतं तेव्हा देवांना नाही कळत ना, मुलांना नाही कळत ना छोट्या. तर हां, तर पिल्लू म्हणत होतं पप्पा मला पहिले पाणी फिरू द्या आणि पप्पा मला पहिले पाणी फिरू द्या. तर म्हटलं अरे दोघंही करा म्हटलं. मग म्हटलं थोडा शांत राहिला, पण एकदा त्यांनी तर थोडं फिरवलं, पण परत एकदा त्याला फिरवायचं होतं त्याच्या हाताने. म्हटलं ठीक आहे. तर इथं आता पिल्लूच्या पप्पांची पूजा वगैरे झाली, नैवेद्य दिला आहे. आता इथे पिल्लूची बारी पाणी फिरवायची, तुम्ही बघू शकता तो कसं फिरवतोय. आणि असं म्हणतात ना की जे आपण करतो तेच लहान मुलं करतात. तर त्याला खरंच असं आपण जर कधी जवळ घेऊन बसलो हे केलं ना, किंवा आपण देवपूजा जरी करत दिसलो ना लगेच.